मोटारसायकल चोरी करणाऱ्या विरुद्ध धडक कारवाई. आरोपीकडून पाच लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीच्या एकूण नऊ मोटरसायकली जप्त केल्या. पंढरपूर शहर परिसरातील ज्या ठिकाणी मोटरसायकल चोरीस जाण्याचं प्रमाण जास्त आहे, त्या ठिकाणचं घटनास्थळ निरीक्षण करून व त्यावर बारकाईनं लक्ष ठेवून गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीनं मोटरसायकल चोरीची माहिती काढण्याचं काम सुरू असताना गोपनीय बातमीदाराकडून एक बातमी मिळाली की पंढरपूर शहरामध्ये बाहेर गावावरून काही आरोपी चोरी करण्याकरता येत आहेत. त्यांची नावं गणेश बाळासो जाधव, राहणार जाधववाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. विकास महादेव पवार, राहणार न्हावी रुई, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, सध्या वाडी नंबर दोन, माळशिरस, जिल्हा सोलापूर. सूरज नाना पवार, राहणार वालचंद नगर रोड, कळंब, तालुका इंदापूर. अतुल बाळू तुपे, राहणार इंदिरानगर, कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ओंकार आनंद वाघमोडे, राहणार एकसष्ट फाटा, माळशिरस, जिल्हा सोलापूर असं नाव कळाले. वरून सदर आरोपी यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यानं एकूण आठ गुन्ह्याची कबुली दिली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.